आज वर्षा शेवटी नणंद सुनीतासमोर हजर झालीच होती. ती किती दिवस सहन करणार? सुनीता आल्यापासून तिच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. असा एकही नातेवाईक नसेल जिच्यासमोर सुनीता वर्षाबद्दल वाईट बोलली नसती. तिची बदनामी करण्याची एकही संधी ती सोडत नव्हती. पण आज तिने तिच्या आईवडिलांसाठी एवढे मोठे शब्द बोलले, तेही त्यांच्यासमोर. वर्षा यांच्या पती अभयचा गेल्या वर्षी कार अपघातात मृत्यू झाला होता. तर सासू तनुजी तेव्हापासून अंथरुणाला खिळल्या होत्या. तिचे सासरे गगनजी आणि वर्षाचा 8 वर्षांचा मुलगा प्रिन्स घरात होता. वर्षालाही तेव्हा काम नव्हते. त्यानंतर वर्षाच्या आईवडिलांनी वर्षाला घेऊन जाण्याचा खूप प्रयत्न केला, पण सासर आणि सासरची मंडळी पाहून वर्षाने जाण्यास नकार दिला. त्यावेळी खुद सुनीतालाही वर्षाला जाऊ द्यायचे नव्हते, कारण वर्षा गेली असती तर तिच्या म्हाताऱ्या आईवडिलांची काळजी कोणी घेतली असती? तिला कोणतीही जबाबदारी पेलता आली नसती. सुरुवातीला वर्षा घरीच राहायची. गगनजींच्या पेन्शनवरच घर चालत होतं. पण कधीपर्यंत? तिच्या सासूबाईंच्या उपचारावर बरीच बचत गेली. त्यामुळे गगनजींच्या सल्ल्यानुसार किंवा त्यांच्या समजुतीनुसार वर्षा नोकरीसाठी बाहेर पडली. शेवटी ती एका शाळेत नोकरीला लागली. सकाळी ती घरची कामं करायची, मग नोकरीवरून परतल्यावर पुन्हा घरची कामं करायला लागायची. तिच्या अनुपस्थितीत गगनजी त्यांच्या पत्नीची काळजी घेत असत. वर्षाचा पगार महिन्याला फक्त 25,000 रुपये होता. त्यामुळे तिने घरखर्च आणि मुलांचे शिक्षण सांभाळले. गगनजींच्या पेन्शनमधून त्यांच्या पत्नीचा उपचार आणि स्वतःच्या औषधांचा खर्चही भागत असे. पण अनेक वेळा तनुजींची प्रकृती खूप वाईट व्हायची. त्यामुळे त्यांना पुन्हा रुग्णालयात दाखल करावे लागणार होते. त्यामुळे अतिरिक्त खर्च झाला. या कारणास्तव गगनजींनी हळूहळू तनुजींचे दागिने विकले, पण हे सुनीताला माहीत नव्हते. तसेच गगनजींनी सुनीताला सांगणे योग्य मानले नाही आणि गगनजीही सुनीताला या गोष्टी का सांगतील? त्यानंतर तर सुनीता आईला सांभाळायलाही आली नाही. ती काळजी घ्यायला आली असली तरी आईचे दागिने सुरक्षित आहेत की नाही याची खात्री तिला करायची होती. जर तिला मार्ग मिळाला असता तर तिने ते दागिने खूप पूर्वीच काढून घेतले असते. परंतु वडील गगनजी अजूनही जिवंत होते आणि त्यांच्याकडे कपाटाची चावी होती. त्यामुळे तिला कपाटातून दागिने काढण्याची संधी मिळाली नाही. बरं, 12 दिवसांपूर्वी तनुजींचं निधन झालं. त्यावेळी सुनीता येथे आली होती. आता हिंदू रीतिरिवाजानुसार तनुजी एक विवाहित स्त्री होती. त्यामुळे तिला विवाहित स्त्रीसारखे कपडे घालून पाठवावे लागले. म्हणूनच तनुजीचे दागिने मागितले होते. गगनजींनी वर्षाला चावी दिली तेव्हा वर्षाने कपाटातून दागिने काढले. मात्र दागिन्यांच्या नावावर मंगळसूत्र, मांगटिका आणि कानातले थेंब पाहून सुनीता संतापली. त्या क्षणी वर्षाला बाजूला घेऊन तिने विचारले, आईचे दागिने कुठे आहेत? तिचे बोलणे ऐकून वर्षा म्हणाली, ताई हेच दागिने आहेत, याशिवाय दुसरे दागिने नाहीत. सुनीता आणखी काही बोलायच्या आधीच लोकांनी तिला हाक मारली. तनुजींना तयार करून निरोप देण्यात आला. अंत्यविधी झाल्यावर ती संध्याकाळी वर्षाकडे आली आणि म्हणाली, वर्षा, मी तेव्हा विचारू शकले नाही, पण आता सांग, आईचे दागिने कुठे आहेत? कुठे गायब केलेस तू?
काहीच दागिने नव्हते का? सुनीताचा प्रश्न ऐकून वर्षा थक्क झाली, पण मग तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि म्हणाले, ताई, आईच्या उपचारासाठी दागिने विकले होते. आता दागिने कुठे आहे? सुनीता अजून काही बोलणार होती, पण इतक्यात गगनजींनी वर्षाला बाहेर बोलावलं. त्यामुळे ती एकटीच राहिली. मात्र त्यानंतर तिने कोणत्याही नातेवाईकासमोर वर्षाला वाईट बोलण्याची एकही संधी सोडली नाही. अहो, माझ्या आईकडे खूप दागिने होते. तिने ते कुठे ठिकाणी लावले माहीत नाही, म्हणूनच ती इथे राहते आहे. नाहीतर आजपर्यंत कधी विधवा सून सासरी राहिले आहेत? काही नातेवाईकांनी सुनीताची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. काही नातेवाईकांनीही तिला सहमती दर्शवली. शेवटी लहानपणापासून सुनीताने तिच्या आईला भरपूर दागिने घातलेले पाहिले होते. त्यामुळे आजही दागिने असेच ठेवले असतील असे तिला वाटले. पण शेवटी भाऊ या जगात नाही याकडे तिचं तितकं लक्ष नव्हतं. आई वर्षभर अंथरुणाला खिळलेली असेल तर तिच्या उपचारासाठी पैसे कुठून येणार? वर्षाच्या कानावर काही गोष्टी पोहोचत होत्या, पण तरीही ती गप्पच होती. सुनीता सुरुवातीपासूनच लोभी स्वभावाची होती हे वर्षाला माहीत होतं आणि लोकांमध्ये तिची बदनामी करण्याची ती एकही संधी सोडत नव्हती. पण तरीही ती गप्प होती. शेवटी तिला घरात नाटक नको होते आणि असं असलं तरी सासूच्या अंतिम संस्कारात विनाकारण त्रास का? पण आज ती इतकं बोलेल याची तिला अपेक्षा नव्हती. आज जेव्हा शेवटी तिने वर्षाच्या आईवडिलांसमोर हे सांगितले तेव्हा अति झाले. अहो, तुमची मुलगी इथे का राहिली आहे? तिचा नवरा नाही, आता तिला काय हडपायचे आहे? माझ्या आईचे दागिने कुठे ठेवले आहे हे माहीत नाही. तुम्ही लोकांनी ते नक्कीच काढून घेतले असतील. आईला भेटण्याच्या बहाण्याने तुम्ही लोक इथे येत होते आणि तुम्ही हळूच इथून दागिने चोरले. त्यानंतर वर्षाला ते अजिबात सहन झाले नाही आणि ती सुनीता समोर आली आणि म्हणाली, पुरे झाले ताई, काहीही बोलले जात आहे. मी काही बोलत नसले तरी याचा अर्थ असा नाही की मी मूकबधीर आहे, मी बहिरी आहे किंवा मी उत्तर देऊ शकत नाही. तुम्ही माझ्या आईवडिलांवरही संशय घेत आहात. हे सांगण्यापूर्वी तुमच्या वडिलांना विचारा दागिने कुठे आहेत. अरे, माझे वडील काय म्हणतील? बायकोच्या दुःखाने ते दुःखी झाले म्हणून त्यांनी ते घर तुझ्या स्वाधीन केले होते. पण तू काय केलंस? त्यांचा विश्वासघात केला. कपाटातून हळूच दागिने साफ केले. अहो, तू दागिने तर आधीच हस्तगत केले आहेत, पण आता तू कशाची वाट पाहत आहेत? तुला हे घरही खायचं आहे का? सुनीता हे खूप जोरात म्हणाली, जे गगनजींच्या कानापर्यंत पोहोचलं. तेवढ्यात गगनजीही तिथे आले आणि सुनीताला म्हणाले, तुझ्या आधी या घरावर या लोकांचा हक्क आहे. तू कधीच तुझ्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी आली नाही. आम्ही तुझे आईवडील नाही का, जे तू सुनेच्या हाती सोडून गेली? आणि आज तू माझ्या सुनेला इथून जाण्यास सांगत आहे. एक वर्षापूर्वी तुझी जीभ अर्धांगवायू झाली होती का? तेव्हा आईवडील आणि भाच्याची जबाबदारी मी घेईन असे म्हणता येत नव्हते का तुला? वर्षा, तू जा आणि नवीन आयुष्याला सुरुवात कर. या 12 दिवसात वर्षाने दागिने चुकवल्याबद्दल तू बऱ्याच लोकांना वर्षाबद्दल वाईट बोललीस, तर एकदा वडिलांना विचारले असते. तुझ्या आईचे उपचार मोफत होत होते का? किंवा तू काही मदत केली का? आता उघड्या कानांनी ऐका, ते दागिने तुझ्या आईच्या उपचारासाठी विकले आहेत आणि मी ते स्वतः विकले. या घराबाबत सांगायचे तर माझ्यानंतर हे घर माझ्या सून आणि माझ्या नातवाचे असेल. तुला समजलं का? अखेर वडिलांचा रागावलेला चेहरा पाहून सुनीताला काही बोलायची हिंमत झाली नाही. सुनीता तिच्या माहेरच्या घरी गेली तेव्हाची ती शेवटची वेळ होती. त्यानंतर ती कधीच तिच्या माहेरच्या घरी गेली नाही. नाही गगनजींनी कधी तिला मनवण्याचा प्रयत्न केला.
खरे आहे, काही स्त्रिया त्यांचे माहेर स्वतःच खराब करतात. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून सांगा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.